नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या खास व्हिडिओमध्ये, जिथे आपण जाणून घेणार आहोत भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजसुधारक आणि थोर विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची प्रेरणादायी गाथा. चला तर मग सुरुवात करूया. भारतीय स्वातंत्र्याच्या काळात जातीयता आणि सामाजिक अन्यायामुळे देशात मोठ्या प्रमाणावर समस्या निर्माण झाल्या होत्या. अशा कठीण परिस्थितीत एक महान नेता आणि विचारवंत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला नवीन दिशा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई होते. दलित कुटुंबात जन्मलेल्या बाबासाहेबांना लहानपणापासूनच सामाजिक अन्यायाचा सामना करावा लागला. लहानपणीच बाबासाहेब आंबेडकर यांना शाळेत जातीय भेदभाव सहन करावा लागला, परंतु त्यांच्या ज्ञानलालसेमुळे आणि परिश्रमामुळे त्यांनी शिक्षणात उत्तम प्रगती केली. त्यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले, ज्यामुळे त्यांचा अभ्यासावर विश्वास दृढ झाला. babasaheb ambedkar यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पदवी मिळवली आणि नंतर उच्च शिक्षणासाठी कोलंबिया विद्यापीठात जाण्याचा योग आला. त्यांनी तिथे अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि कायदा या विषयात उच्च शिक्षण घेतले. परदेशातून परतल्यानंतर babasaheb ambedkar यांनी आपल्या समाजातील जातीय भेदभावाविरुद्ध संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी अनेक चळवळी सुरू केल्या आणि सामाजिक न्यायासाठी संघर्ष केला. 1927 मध्ये महाड सत्याग्रहाच्या माध्यमातून babasaheb ambedkar यांनी दलितांना सार्वजनिक जलस्रोतांचा उपयोग करण्याचा हक्क मिळवून दिला. त्यांनी या आंदोलनात सत्याग्रहाच्या माध्यमातून सामाजिक समानतेचा संदेश दिला. babasaheb ambedkar यांनी 1927 मध्ये मनुस्मृती जाळून जातीय अन्यायाविरुद्ध निषेध केला. त्यांनी या घटनेद्वारे जातीय भेदभावाच्या विरोधात आवाज उठवला आणि समानतेच्या विचारांचा प्रचार केला. स्वातंत्र्यलढ्यात babasaheb ambedkar यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि दलित, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांनी या संघर्षात भारतीय समाजातील सर्व स्तरातील लोकांचा आवाज बनून त्यांच्या हक्कांसाठी संघर्ष केला. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून babasaheb ambedkar यांनी भारतीय संविधानाच्या निर्मितीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी संविधानात सामाजिक न्याय, समानता आणि धर्मनिरपेक्षता यांना प्राधान्य दिले. babasaheb ambedkar यांनी संविधानाच्या माध्यमातून सामाजिक न्याय, समानता आणि व्यक्तिस्वातंत्र्य यांचे अधिकार सुनिश्चित केले. त्यांनी अस्पृश्यता, जातीयता आणि लिंगभेद यांचा नाश करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. babasaheb ambedkar यांनी शिक्षण आणि आर्थिक सक्षमीकरणाच्या माध्यमातून समाजातील वंचित घटकांच्या प्रगतीसाठी प्रयत्न केले.
त्यांनी शिक्षणाला सामाजिक परिवर्तनाचे साधन मानले आणि शाळा आणि कॉलेजांच्या स्थापनेला प्रोत्साहन दिले. 1956मध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि हजारो अनुयायांना बौद्ध धर्म स्वीकारण्यास प्रेरित केले. त्यांनी बौद्ध मूल्यांचा प्रचार केला आणि सामाजिक परिवर्तनाची दिशा दिली. बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न होते एक एकसंध आणि समतावादी समाज. त्यांनी जातीयतेचा नाश करून सर्वांना समान हक्क मिळवून देण्याचे कार्य केले. त्यांच्या विचारांमुळे समाजात बदल घडले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांमध्ये शिक्षण, महिलांचे अधिकार आणि आर्थिक धोरणांच्या माध्यमातून आधुनिक भारताच्या उभारणीचे ध्येय होते. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला सशक्त करण्यासाठी कार्य केले. बाबासाहेब आंबेडकर यांनी एक असे भविष्य पाहिले जिथे सर्वांना समान संधी मिळेल. त्यांनी आपल्या जीवनाच्या कार्यातून समाजातील भेदभावाचा नाश करण्यासाठी अथक प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक समाज सुधारक नव्हते, तर ते एक महान विचारवंत आणि नेता होते. त्यांच्या जीवनकार्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली आणि समाज सुधारणेची दिशा दिली. babasaheb ambedkar यांच्या कार्याची आणि विचारांची गाथा आजही प्रेरणा देत आहे. त्यांची शिकवण आणि विचार जगभरातील अनेकांना सामाजिक परिवर्तनासाठी प्रेरित करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आणि कार्य आपल्याला सांगते की समाजातील अन्याय, भेदभाव आणि विषमतेच्या विरोधात उभे राहण्याची प्रेरणा आपल्याला त्यांच्यापासून मिळते. त्यांच्या विचारांची प्रकाशकिरण आजही आपल्या समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचत आहे. बाबासाहेबांनी सांगितले की शिक्षण हेच खरे वर्तुळ आहे ज्यामध्ये व्यक्तीच्या उन्नतीसाठी सर्व काही आहे. त्यांच्या विचारांनुसार आपण शिक्षणाच्या माध्यमातून एकसंध समाज घडवू शकतो जिथे सर्वांना समान संधी असेल. तरुण पिढीने बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन समाजातील अन्याय दूर करण्यासाठी पुढे यायला हवे. त्यांच्या विचारांनी आपल्या देशात एक नवा प्रकाश निर्माण केला आहे. बाबासाहेबांनी आपल्या जीवनकाळात दिलेले विचार आणि संदेश आजही प्रासंगिक आहेत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्त्वे त्यांच्या विचारसरणीतून दिसून येतात आणि आपल्याला नवी दिशा देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची आणि कार्याची गाथा प्रेरणादायी आहे. त्यांच्या स्मारकांमधून, पुस्तकांमधून आणि शैक्षणिक संस्थांमधून त्यांची स्मृती जिवंत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनकथेचा हा प्रवास आपल्याला प्रेरणा देतो. आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय भीम, जय भारत.